Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
महायुती सरकार पीडित महिलांच्या न्यायासाठी कटिबद्ध. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे तडीस नेणार. पीडितांच्या संदर्भात वेगाने होणार तपास. पीडितांना न्याय मिळण्यासाठी समन्वय. पीडित महिलेला मिळणार जलद मदत. महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राबावा आणि या तपासांचा समन्वय योग्य असावा, यासाठी हा निर्णय घेतलाय. पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदले जातात. त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करीत राहते. त्या संदर्भात दोषसिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे. ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारनं घेतला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.